हिंसाचार हा एकदा झाल्यानंतर त्याच्याबद्दलची भीती किंवा ते करण्याबद्दलची थोडीशी, ज्याला आपण म्हणतो सत्संगविवेक बुद्धी किंवा स्वतःवरचा ताबा, हा वारंवार केल्यानंतर ती खंतच संपते त्यांच्यामध्ये. हे एवढं सोपं नाही आहे. स्वतःलाही इजा करणं एवढं सोपं नाही, दुसऱ्याला करणं त्याहून सोपं नाही. एक ठरलेली अमाऊंट पैसे देत आहेत ॲज अ पॉकेट मनी आणि त्यांच्याकडे त्याच्या 10 पट किंवा 20 पट महाग वस्तू आरामात त्यांच्याकडे आहे, तर हे बाकीचे पैसे कुठून आले किंवा काय करून आले हे विचारणं पेरेंट्सला किंवा याच्याबद्दल थोडंसं अवेअर राहणं गरजेचं नक्कीच आहे.
हं. बरोबर. हं. हं. बरं. सर, आपल्या मुलामध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत चालली आहे, हिंसक बनत चालला आहे किंवा आपल्या घरामधला एखादा व्यक्ती, आपल्या मित्रपरिवारातला एखादा व्यक्ती अशा क्रिमिनल माइंडसेटकडे वळतोय, हे आयडेंटिफाय कसं करायचं?
दोन पार्ट आहेत. आपण हिंसक जो म्हणाला, हिंसक हा पार्ट थोडासा अजून खोलवर आपण बोलू.
बरं.
हिंसा ही कॉमन नसते.
हं.
हिंसा ही स्वहिंसा असते, दुसऱ्यांवर केलेली हिंसा असते, त्याच्यात अनेक वेगळ्या वेगळ्या मानसिकता असतात.
हं.
हे एवढं सोपं नाही आहे. स्वतःलाही इजा करणं एवढं सोपं नाही, दुसऱ्याला करणं त्याहून सोपं नाही.
बरोबर.
ही मानसिकता येण्याकरता त्याचं एक्सपोजर किंवा त्या प्रकारच्या गोष्टी त्यांच्या आयुष्यात घडल्या असतील किंवा त्यांनी पाहिल्या असतील, एकतर ते किंवा व्यसनाधीन होऊन भान सुटून किंवा कंट्रोल सुटून केले गेलेल्या या गोष्टी असतात.
हं. हं, हं.
हिंसाचार हा एकदा झाल्यानंतर त्याच्याबद्दलची भीती किंवा ते करण्याबद्दलची थोडीशी, ज्याला आपण म्हणतो सत्संगविवेक बुद्धी किंवा स्वतःवरचा ताबा, हा वारंवार केल्यानंतर ती खंतच संपते त्यांच्यामध्ये.
हं, हं.
त्यामुळे हिंसा ही अचानक ही कधी होत नाही, त्याच्यामागे अनेक कारणं असतात.
हं.
आजार असू शकतो, कारणं असू शकतो, बरंच काही.
बरोबर. हां.
आता आपला मुलगा किंवा मुलगी गुन्हेगारीकडे किंवा दुसरीकडे वळतोय याची अशी खास लक्षणं म्हणण्यापेक्षा त्यांच्यात आलेला काय बदल आहे हे पाहणं गरजेचं आहे.
हं.
आपण समजा मुलाला किंवा मुलीला एक ठरलेली अमाऊंट पैसे देत आहेत ॲज अ पॉकेट मनी आणि त्यांच्याकडे त्याच्या 10 पट किंवा 20 पट महाग वस्तू आरामात त्यांच्याकडे आहे, तर हे बाकीचे पैसे कुठून आले किंवा काय करून आले हे विचारणं पेरेंट्सला किंवा याच्याबद्दल थोडंसं अवेअर राहणं गरजेचं नक्कीच आहे.
हं. बरोबर. हं. हं. बरं.
व्यसनांमध्ये ते आहेत का, त्यांच्या बोलण्यामध्ये वागण्यामध्ये काही बदल येतोय का, असे त्यांचे काही दैनंदिन वागणुकी किंवा दैनंदिन लाईफस्टाईल आहे का जे आपल्या सोशो इकॉनॉमिकल बॅरियर म्हणजे आपल्या सामाजिक व्यवस्था आपली जी आहे किंवा आपलं घर जे आहे त्याच्या आसपासच्या व्यवस्थेच्या कंप्लीट बाहेरचं आहे, असं काही होतंय का, आणि याच्यासाठी त्यांच्याकडे फंड्स कुठनं येत आहेत.
हं. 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 हं.
म्हणजे समजा आपण मुलगा म्हणतोय मी महाबळेश्वरला फिरायला चाललोय, मी गोव्याला फिरायला चाललोय, माझे मित्र स्पॉन्सर करतायत, तुमच्या पैशाची गरज नाही, असे कोण मित्र आहेत जे तुला असे पैसे देतील, आपल्याला कोणी देणार नाहीत, किंवा असे कोण मित्र आहेत जे तुझ्यासाठी एवढा खर्च करतायत, हे विचारणं, हे समजून घेणं गरजेचं आहे.
बरोबर. हं, हं. हं.
हे सगळं नक्कीच दिसतं. आजकाल जगात कोणीच कोणाला फुकट पैसे देणार नाही. जर आपल्या मुलाला किंवा मुलीला पैसे देत आहेत तर त्या बदल्यात ते काय करतायत असं ज्याच्या कारणाने हे ते करतायत, मग ते गुन्हा करतायत, गुन्हेगारी करतायत, करतायतच असं नाही, पण ह्याची थोडंसं अवेअर होऊन या गोष्टींकडे पाहणं गरजेचं आहे.
बरोबर, बरोबर. हं. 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 हं.
म्हणजे वेळेवेळी उठणं, त्यांची लाईफस्टाईल कशी आहे, किंवा सातत्याने कॉलेजकडनं कंप्लेंट्स येत आहेत की ते काही करतच नाही आहेत, किंवा त्यांना मी असं म्हटलं त्यांच्या दिलेल्या प्रपोर्शनपेक्षा अनेक जास्ती किंवा प्रमाणाबाहेरचा खर्च करणे आणि जे आपल्याला ते कुठून आर्थिक पैसे येत आहेत त्यांच्याकडे याचा आपल्याला सोर्स माहीत नसणं, हे नक्कीच सायन्स आहेत की काहीतरी घडत आहे.
हं. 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 तर फक्त पैसे हाच एक ओळखण्याचं लाईफस्टाईल एवढंच ओळखण्याचे हे आहेत का, म्हणजे पॅरामीटर्स आहेत की अजूनही काय असू शकतं?
नाही नाही, अजून बरेच काही आहे. जर आई वडिलांशी त्यांच्या वागणुकीमध्ये आलेला बदल आहे, सरासरी फक्त मी आपण जो आता विषय डिस्कस करतो याच्याबद्दल नाही, पण ओव्हरऑल मानसिक शास्त्रामध्ये हे समजून घ्यायचं आहे की कोणाला काहीतरी झालंय किंवा काहीतरी होतंय हे समजायचं असेल तर सर्वप्रथम समजून घ्या की अचानक आलेला बदल तुमच्या मुलाच्या, मुलीच्या, आईच्या, वडिलांच्या कोणाच्याही वागणुकीमध्ये अचानक आलेला बदल हा पहिला साईन आहे की काहीतरी गडबड आहे.
हं. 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 बरं.
म्हणजे शांत, अतिशय शांत राहणारा व्यक्ती अचानक खूप बोलतोय, अतिशय शांत असलेला व्यक्ती उलट उत्तरं देतोय, अतिशय जास्त बोलणारा व्यक्ती अतिशय शांत झालेला आहे.
हं. सायलेंट झालं. बरोबर.
हे क्लिअर कट लक्षण आहे की काहीतरी गडबड चाललेली आहे.
हं.
हे पहिलं लक्षण.
हं.
भावनिकदृष्ट्या न कारण किंवा विनाकारण मुलगा किंवा मुलगी अनेक वेळा उगाच रडतायत, रडू त्यांना सारखं येतंय, उगाच चिडतायत, प्रमाणाबाहेर राग येतोय, तो विस्फोटक लेवलला येतोय, हे सगळे सुद्धा काहीतरी मानसिक गोष्टी किंवा आजाराची लक्षणं नक्कीच आहेत.
हं. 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 हं.
झोप न लागणे, अति झोप लागणे, विचारांचं खूप अति जास्त विचार करत राहणे, थोडं आयसोलेट होणे म्हणजे लोकांशी न मिसळणे, एकदम स्वतःला 15-15 तास रूममध्ये बंदच करून घेत आहेत, हे सगळे सुद्धा साईन्स लक्षणच आहेत की काहीतरी नीट नाहीच.
हं. हं. हं.